ajit pawar तातडीनं मुंबईकडे रवाना झालेले आहेत. आज रात्री 11 वाजता सह्याद्रीवर एक बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत ajit pawar यांची ही बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी ajit pawar आता थेट मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती आहे. या बैठकीचा नेमका अजेंडा काय आहे, या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होणार आहे आणि तातडीनं ही बैठक का आयोजित करण्यात आली असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. आज रात्री 11 वाजताची वेळ या बैठकीसाठी निश्चित करण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, काय अपडेट्स आहेत या बैठकीबाबतचे?
आपण जर पाहिलं तर ajit pawar हे जनसन्मान यात्रा अनुषंगाने नाशिक येवला या मतदारसंघात जे ते फिरताना पाहायला मिळालं, पण अचानक रात्री उशिरापर्यंत 11 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावल्याच्या कारणामुळे ajit pawar जे ते येवला येथूनची सभा आटपून जे ते तातडीने मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की येवल्याच्या सभेनंतर या ठिकाणी येवल्यामध्ये महायुतीच्या सर्व पक्षीय आमदारांची किंवा नेत्यांची बैठक जी ती ajit pawar यांच्या उपस्थितीत पार पडणार होती, पण त्याच आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावल्या कारणामुळे ही बैठक जी महायुतीची ती रद्द करण्यात आलेली आहे आणि ajit pawar यांनी आता मुंबईकडे प्रस्थान जे ते करण्याचं काम जे ते सुरू झाले. सगळ्यात अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ajit pawar यांनी नाशिक असो किंवा मग उत्तर महाराष्ट्रातल्या ज्या जागा असतील तिथे पक्ष बांधणी मोर्चे बांधणी करण्याचा निर्धार घेतलेला आणि त्याच्या पहिला दिवस आज जनसन्मान यात्रेचा पार पडला. त्याच्या आधी मंगळवारी जे ते अमित शहा यांच्या भेटीला गेले होते आणि त्या सर्व घडामोडी सुरू असतानाच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने बैठक बोलावल्याने आता खरं तर नवीन राजकीय चर्चांना उधाण येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो, निश्चित. धन्यवाद अजय या सविस्तर माहितीबद्दल.